नारे तर नारे.
काँग्रेस पार्टीचा सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो, सुधाकर भाऊ तुम आगे बढ़ो. काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पार्टीचा.
दर्यापूर नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आज मतदान पा- निकाल मतदान जे झाले होते, नि- मतदानाचा निकाल पार पडलेला आहे. अशा जर आपण पाहत असाल की दर्यापूर नगरपालिकेमध्ये काँग्रेसची एक हाती सत्ता या ठिकाणी आलेली आहे. जो विश्वास या ठिकाणी सुधाकर पाटील भारसाकळे यांनी मतदानावर जो विश्वास ठेवलेला होता, अ, तो विश्वासावर आज मतदारांनी तुम्हाला या ठिकाणी विजय केलेला आहे. तब्बल पंचवीसशे मतांनी तुमचा विजय केला आहे.
नक्कीच यावेळेला दर्यापूरकरांनी मागचा हिशोब पूर्ण चुकता केला आहे आणि लोकांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही हा माझा शब्द आहे. जे काही गावाचे विकासाचे कामं असतील, गोरगरीब जनतेचे कामं असतील, प्रत्येक घटकाला प्रत्येक समाजाला घेऊन चालण्याचं माझं स्वप्न आहे आणि या गावाचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
माजी नगराध्यक्ष जर पाहिले तर तीन नंबरवर भाजपाचा उमेदवार आहे, तीन नंबरवर गेलेला आहे.
निश्चितच मागच्या वेळेला जो जी लोकांनी चूक केली ती वेळेला त्यांनी दुरुस्त केली आणि त्याचाच परिणाम हा भरभरून लोकांनी मला सर्व समाजाच्या लोकांनी साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार.
तब्बल चौदा पैकी सतरा जागेंवर आपले नगरसेवक सुद्धा निवडून आलेले आहे. म्हणजे पूर्ण नगरपालिकेवर येत एका हाती सत्ता काँग्रेसची या ठिकाणी आलेली आहे.
लोकांनी जो विश्वास टाकला त्या विश्वासाचं हे प्रतीक आहे आणि लोकांना जो विश्वास आहे माझ्यावर त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, हीच माझी ग्वाही आहे.
नक्कीच तर जे अ, लोकांनी जो विश्वास ठेवला आहे त्या विकासाला कधी तडा देणार नाही आणि जे कोणतेही कामे रखडलेली विकास कामे आहे ते पूर्ण कामे पाच वर्षाच्या आत करण्यात येईल असं सुद्धा आश्वासन या ठिकाणी सुधाकर पाटील भारसाकळे यांनी दिलेलं आहे. आपला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा आहे. काकू, काय सांगाल, तुम्ही विजयी झालाय?
मी एवढंच म्हणेन की पूर्ण दर्यापूरकरांचे मी खूप खूप आभार मानते.
जे रखडलेले कामं आहेत पाच वर्षात होतील
ते मी पूर्ण करेल.
नक्कीच तर अ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे मंदाताई भारसाकळे यांनी सुद्धा सांगितले की जे कामं रखडले आहे पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. मी किरण ओले, Janvikas News, दर्या.